सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, त्याचबरोबर या जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आला होता आणि या महापुरामध्ये नदीकाठची गावे असतील किंवा शेती पिके असतील किंवा शेतकऱ्यांच्या वस्त्या होत्या यांना मोठा फटका बसला आणि यामध्ये मोठं नुकसान झालं. परंतु शासनाची नुकसान भरपाई अद्यापही शेतकरी असतील किंवा जी गावे आहेत त्यांच्यापर्यंत पूरग्रस्तापर्यंत पोहोचताना दिसत नाही. आपल्यासोबत मोहोळ तालुक्यातील आष्टे गावातील नागरिक सध्या बेमुदत उपोषण मोहोळ तहसीलसमोर करत आहेत. महिलांची संख्या देखील लक्षणीय आपल्यासोबत महिला आहेत. तर मावशी, काय सांगाल, काय मागण्या घेऊन आपण या ठिकाणी बेमुदत आंदोलन करतो?
आमचं आष्टगाव वारंवार आम्ही मागण्या करताव सर. आमच्या गावापासून कोणी एक बी पुढारी पोचत नाही आणि आमचं गाव पुनर्वसन करून द्यावं एवढी आमची मागणी, म्हणून आम्ही इथं आंदोलन केले.
मावशी, मोठा पूर आला होता, तर पुराचा काय फटका आपल्या गावाला बसला?
15 3 आठवडं खायला अन्न नव्हतं, कोणाला आलं तर कोणाला गेलं असं होत होतं सर. गावाला चारीकंड वाटा बंद होत्या, त्यामुळं सगळं बंद होतं. शासनाला आम्ही वारंवार मागणी करतो की आमचं गाव आम्हाला पुनर्वसन करा आणि जागा द्या माळाला, आणि दी नाही ती, आणि आमची दखल कोण घे नाही, म्हणून आम्ही आंदोलन इथं केलंय.
मावशी, जे पुराचं पाणी आलं होतं तर काय नुकसान झालं होतं घरांचं किंवा जे आपलं संसार उपयोगी साहित्य आहे तर त्याचं कसं नुकसान झालं होतं?
भरपूर पाणी आलं होतं गावात. म्हणजे कसं झालं आहे, सगळे घरं पाण्यात गेले ती आणि आम्हाला माळावरती 197मध्ये राहण्यासाठी व पंतप्रधान आवास योजनेच्या घरकुलासाठी जागा उपलब्ध करून द्यावी आणि हेच लक्ष घालावं सगळ्यांनी.
200 घरकुली 200 घरकुली येऊन तटले ती सर.
आणि हां.
का मग घरकुलांसाठी जागा मिळत नाही?
10 वर्षे झालं घरकुली तटले ती, जागा दी नाही ती, शासन जागा दी नाही वरी.
मावशी काय सांगाल?
गाव सगळं पाण्यात
शाळेचं वॉल कंपाऊंड पण झालं पाहिजे आमच्या गावातलं आणि पाण्याची टाकी पण झाली पाहिजे, स्मशानभूमी पण झाली पाहिजे. कुणी मयत झालं तरी अक्षरशः पावसात भिजत ते मयत जळतंय ना आमच्या गावामधलं. आमच्या गावाचे कुठल्याच कामं होत नाही ते, म्हणजे असुविधामध्येच गाव झालं आहे आमचं.
मावशी, का गावाचं पुनर्वसन करा म्हणताय, काय अडचणी आहेत तुमच्या इथे?
नदीकाठी गावजवळ असल्यामुळं पाणी वारंवार नदीला आल्यामुळं आम्हाला धोका आहे त्या पाण्यापासून.
आताच पाठीमागच्या महिन्यात पूर येऊन गेला तर काय नुकसान झालं होतं आणि किती घरं पाण्यात होती?
सगळं गाव पाण्यामध्ये होतं आणि घरातमधलं पण भरपूर नुकसान झालं.
वाड्या वस्त्या सगळ्या पाण्यामध्ये होत्या. जिथं आम्ही राहतो तिथंच आम्ही पाण्यामध्ये नव्हतो वरी, आणि अख्खं गाव आमचं पाण्यात गेलेलं, वाड्या वस्त्या पाक पाण्यात गेलेले, तरी कुणी दखल घेत नाही आमचं. 10 वर्षे झालं घरकुली येऊन पडले ती, कुणी बांधायला जागा देत नाही ती.
मग सरकारनं लाडक्या बहिणीला न्याय द्यावा हीच आमची मागणी आहे.
लाडक्या बहिणींचा प्रपंच उद्ध्वस्त झाला, कोणी लक्ष देत नाही. लाडक्या बहिणींची अवस्था तिथं तुम्हाला आमच्या गावात आमच्या शेतात आल्यावरती तुमच्या लक्षात येईल काय लाडक्या बहिणींचा प्रपंचाचं काय झालंय हाल. आणि त्याच्यामुळे तहसीलदार साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी लवकरात लवकर आमचा निर्णय लावायला पाहिजे बा. नाहीतर आम्ही कलेक्टर ऑफिसला आंदोलन लवकरात लवकर करतोय असा इशारा देण्यात येतो.
मावशी काय सांगाल, काय काय आणखीन आज समस्याला सामोरे जावं लागतं?
आमचं म्हणणं काय आहे, आमच्या गावात लोकांनी कशी कशी माळावर जाऊन घरं बांधले ती, सध्या त्यांची परिस्थिती नसताना बांधले ती. मग आमचं म्हणणं गाव एक व्हावं, माळावर यावं आणि सगळ्याची प्रगती चांगली व्हावं, हे आमचं म्हणणं आहे. हां, मग आता आमचं म्हणणं काय आहे, गावात शाळेला नीट नाही, रस्ता नाही, जायला नाही. 1-1.5 महिना झाला आमची परिस्थिती अशी आहे. आणि गाडी असं पटकन यायचं म्हणलं तर बंधाऱ्यावरनं पण वाट नाही. आणि लोकाला 2 एकर एकर जमीन आहे तरी घरं बांधलेत लोकांनी. मग ही गावातली लोकं अशी म्हणते ती बी म्हणायचं नाही काय, आणि भांडणं करते ती सारखी. मग कुणाचं काय चाललंय काय नाही असं का करायचं? सगळ्यांनी एका जुब्यानं वर माळावर राहायचं, आमचं एवढं म्हणणं आहे. हां, आणि शासनानं जागा सगळ्याला वर दिलेला आहे. हां, आणि गावात धरण येणार आहे म्हणून त्यांना सांगितलंय, तरी पण ती तशी करते ती. मग वारंवार असं होत असल्यावर काय करायचं? आज लोकांची परिस्थिती नसताना त्यांनी घरं बांधले ती. हां, मग आता काय करायचं नेमकं, कुठं राहायचं, काय खायचं? 1.5 महिना झालं मोहळा यायला वाट नाही आम्हाला, आता सध्याला वाट नाही मोहळा यायला. मग काय करायचं? हां, मग लोकांनी आता परिस्थिती नसताना घरं बांधले ती, मग त्या लोकांनी काय करून बांधले असतील ही का प्रसिद्ध करत नाही मग माणूस समोरचा?
मावशी काय सांगाल सोबत? मावशी तुम्ही पुढे या. आपण जर पाहिलं तर लखन, काय काय आणखीन समस्या आहेत? मोठा पूर देखील येऊन गेला नदीला, तर आता आपण बेमुदत उपोषण करत आहात, तर काय मागणी आहे?
आज आष्टे गावामध्ये आम्ही एक 20-25 महिला घेऊन कलेक्टर ऑफिसला ही निवेदन दिलेलं आहे सर. तर आष्टे गावामध्ये वारंवार प्रत्येक वर्षाला पूर येतो गावाला आणि आमच्या अंतऱ्यावर नदी एक 500 मीटरवरच आहे, तरी आमच्या गावाला नदीचा फारसा धोका आहे मोठा. तर आमची एकच मागणी आहे सरकारला की तहसीलदार साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, खासदार असतील, आमदार असतील, हे मतापुरते आमच्यापर्यंत येतात आणि मतं घेतली की तिकडं 5 वर्षे कोणीही फिरकत नाही. आज पूरग्रस्त लोक आहेत, शेतकऱ्याचे रानं धुवून गेले, त्यांना कुणाला सरसंगटच ह्यांनी काय केले, कुणाला 5,000, कुणाला 2,000, कुणाला 4,000, ह्यांची कागदं काढायला 5-5 हजार गेले तर साहेब शेतकऱ्याचं. आणि ऑनलाईन 200-200 रुपये त्यांनी घेतलेत ऑलरेडी शेतकऱ्याकडून. तर आमची एकच मागणी आहे की ही जी काय प्रलंबित विषय आहेत, मशानभूमी असेल गावाला, पाण्याची टाकी असेल, पुन्हा ज्याला शाळेचं वॉल कंपाऊंड असेल, इथं कोणतर रामा गोमे सोमे येतात, तहसीलदारकडे जातात, हिथं गायरान आहे, हिथं गावठाण आहे, हिथं वणी बाग आहे म्हणून सांगतात. ही तसं ह्यांच्या हद्दीसुद्धा अजूनपर्यंत यांनी निश्चित कायम करून घेतल्या नाही. त्या आमची एकच मागणी आहे गावाच्या वतीनं की आम्हाला तात्काळ पुनर्वसन करण्यात यावे, नाहीतर माझं भीम टायगर सेनेमार्फत आंदोलन तीव्र होईल कलेक्टर ऑफिसवर. ह्यांनी शासनाने ह्याची दखल घ्यावी.
200 घरकुल प्रलंबित आहेत असं महिला सांगतात, तर का घरकुल आपले त्या ठिकाणी काम होत नाही?
कामं म्हणजे काय म्हणता का सर, वर गायरान असल्यामुळं जागा देत नाहीत आणि इकडं सरकार काय म्हणतं, जार काढतंय की घरकुलसाठी जागा एक गुंठा द्या म्हणून. तर इथले अधिकारी काय करतात, जागा नाही बाबा, इथं गायरान आहे, तुमच्या गावात भांडण आहे, ते आम्ही काय तुम्हाला जागा देऊ शकत नाही, ही अशी टाळवाटाळीची उत्तर देतात.
जर पाहिलं तर हे आष्टी गावातील ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, महिला आहेत आणि प्रचंड प्रमाणात या गावचं पुरात नुकसान झालं होतं आणि संसार देखील उद्ध्वस्त झाला होता. परंतु या ग्रामस्थांची अनेक वर्षापासूनची मागणी आहे की आमचं पुनर्वसन करण्यात यावं, होत नसले असले तर आपल्यासोबत सर देखील आहेत. सर, काय सांगा?
आमचं आष्टे गाव जवळजवळ 1996पासून तर 93पासून गावात धर नसल्यामुळं आणि गावाला मागे एकदा पुरानं वेढा टाकला होता, तेव्हापासून गाव हे माळावरती राहायला गेलेलं आहे. तेव्हापासून गावाला पुनर्वसन केलेलं नाही आणि गावात राहावं तर धर नाही, त्यामुळं घरं
सर, तुम्ही म्हणताय की गाव माळावर गेलेलं आहे आणि वरून म्हणताय की पुनर्वसन पण झालेलं नाही, काय मग प्रकार?
हो काही लोक गेलेले आहेत, संपूर्ण गेलेले नाहीत, जे भीतीपोटी गेलेले आहेत काय तिथंच राहिलेले आहेत. त्याच्यामुळं हां जवळजवळ आता एक 30-40 कुटुंब गावात आहेत.
जे कुटुंब गेले ते कोणते कोणाच्या जागेत राहणार?
ते असंच जिथं माळरानावर जिथं असेल तिथं राहतात. तिथं
मग जे कुटुंब आहे त्यांना जे काय ग्रामपंचायत असेल त्याच्या सोयीसुविधा किंवा शासनाच्या सोयीसुविधा मिळतात का?
1996 साली आम्हाला पुनर्वसनचा तहसीलदारकडून आम्हाला मंजुरी मिळालेली आहे, विस्तार योजना मिळालेली आहे, पण त्याचे पैसे पण गावातल्या काही लोकांनी भरलेले आहेत, सर्वांनी भरलेले नाही ते, पण काही लोकांनी भरले आहेत, पण ती आम्हाला वाटप झालेली नाही ते. तर ती वाटप करून अजून बाकीची राहिलेली ते सर्वांना तिथं पुनर्वसनचं द्यावं आणि गावाला आज ना उद्या धोकाच होणार आहे, आणखीन पूर येणार आहे, वरती धरणं आहेत, त्यामुळं आमचं गाव सुरक्षित नाही, त्यामुळं कधी हा धोका येऊ शकतो. त्यामुळं आम्हाला सरसर सर्वांना गुंठा असू द्या, अर्धा गुंठा असू द्या, 2 गुंठा असू द्या, आम्हाला जागा देऊन आमच्या प्रत्येकाचं पुनर्वसन करावं. अन्यथा इथं गावात जी राहिली त्या गावातल्या चिरा पडलेत, घरांना भेगा पडले, त्या वर वरचे स्लॅब वगैरे आहेत त्याला तडं गेलेलं आहे, तर ते कधीही कोसळू शकतं आहे. गावातले आता सध्या मोठमोठे भगदाड पडलेले आहेत, मोठमोठे चेहरे पडलेले आहेत, पावसाचं पाणी घरात येतं आहे आणि आता राहण्यासारखंच गाव राहिलेलं नाही. तरी आता वर जागा नाही, त्यामुळं आमची लोकं सध्या काय करावं हे कळलं नाही. शासनानं आम्हाला ताबडतोब आम्हाला परवानगी द्यावी. तिथून जर उद्या ती घरं जर कोसळली आणि त्यात जर काही जीवितहानी झाली तर त्याला शासन जबाबदार राहील.
आष्टी गावाला पूर्ण पुराने वेढा टाकला होता आणि अनेक घरं देखील, कुटुंब देखील पाण्यात घरे होती, मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेलं आहे. आणि या ग्रामस्थांची अशी मागणी आहे की आमचं पुनर्वसन करण्यात यावं, परंतु शासन या ग्रामस्थांच्या जीव जाण्याची वाट पाहते का असा देखील आता प्रश्न निर्माण झालेला आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.